Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. मुंबईतील बेस्ट कर्मचारी सहकारी पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंना मोठा धक्का बसला आहे. शिवसेना आणि मनसेच्या उत्कर्ष पॅनलचा या निवडणुकीत दारुण पराभव झाला असून त्यांना एकही जागा जिंकता आलेली नाही. या निवडणुकीत शशांक राव यांच्या पॅनलचे चौदा जागा जिंकून जोरदार मुसंडी मारली, तर भाजपच्या सहकार समृद्धी पॅनलने सात जागांवर विजय मिळवला. या विजयानंतर आता भाजपची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. मुंबईकर ही आमचा आणि मुंबई ही आमची, अशी प्रतिक्रिया मंत्री आणि भाजप नेते आशिष शेलार यांनी दिली. कानात हेडफोन घालून भर पावसात प्रवास करणे एका सतरा वर्षीय तरुणाच्या जीवावर बेतला आहे. मुंबईतील भांडूपच्या पन्नालाल कंपाऊंड परिसरामध्ये काल दीपक पिल्ले या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. दीपक पिल्ले हा एल बी एस मार्गावरून आपल्या घरच्या दिशेने निघाला होता, परंतु रस्त्यात महावितरणाची हाय टेन्शन वायर उघडी होती, ज्यामुळे शॉक लागून त्याचा मृत्यू झाला. तिथल्या प्रत्यक्षदर्शनी दिलेल्या माहितीनुसार दीपक याने कानात हेडफोन घातलेले होते. तेथील नागरिकांनी त्याला हाक मारून बाजूला जाण्यासाठी आवाज देखील दिले, परंतु कानातल्या हेडफोनमुळे त्याला ऐकू आले नाही आणि तो त्या तारांच्या संपर्कात गेला आणि शॉक लागून त्याचा मृत्यू झाला. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येऊन लढवलेली पहिली निवडणूक म्हणजे बेस्ट पतपेढींची निवडणूक. या निवडणुकीत ठाकरे गटाचा दारुण पराभव झालाय. त्यावर आज संजय राऊत यांना पत्रकारांनी विचारलं, त्यावर ते म्हणाले की बेस्टच्या पतपेढीच्या निकालावर जिंकलं कोण माझ्याकडे खरोखर माहित नाही, मी पूर्ण माहिती घेतल्याशिवाय बोलणार नाही. या विषयावर या स्थानिक निवडणुका असताना मला खरोखरच माहित नसेल तर प्रश्न विचारू नका, मी माहिती घेऊन बोलेल. मुंबईतील बहुचर्चित बेस्ट कर्मचारी सहकारी पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे गट मनसे यांच्या उत्कृष्ट पॅनलचा दारुण पराभव झाला. या निवडणुकीत शशांक राव पॅनलने सर्वाधिक चौदा जागा जिंकून मोठे यश मिळवले आहे. त्यानंतर महायुती प्रणित सरकार समृद्धी पॅनलने त्यानंतर महायुती प्रणित सरकार समृद्धी पॅनलने प्रसाद लाड, नितेश राणे आणि किरण पावसकर यांच्या नेतृत्वाखाली सात जागांवर विजय मिळवला. पण या निवडणुकीत मनसे शिवसेना उत्कर्ष पॅनल यांना एकही जागा मिळालेली नाही. आता यावर शिवसेना ठाकरे गटाचे बेस्ट कामगार सेना अध्यक्ष सुहास सामंत यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी त्यांनी या शशांक राव पॅनलचे अभिनंदन केले आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस कोसळत आहे. गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे सर्वत्र जनजीवन विस्कळीत झाले आहे. सातत्याने होणाऱ्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर आला आहे, तर काही ठिकाणी धरणाचे दरवाजे उघडण्यात आले आहेत. यामुळे काही भागात पूरस्थिती निर्माण झाली. आता याच घटनांवर शिवसेना ठाकरे गटाने टीका केली आहे. तीन दिवसाच्या पावसात सरकार गेले वाहून अशी स्थिती राज्यावर ओढवली आहे. हे सरकार हीच महाराष्ट्रावर आलेली एक आपत्ती आहे, ज्या पावसाच्या निसर्ग आपत्तीशी ते काय लढणार असा सवाल समाजातून करण्यात आला आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावर हल्ला झाला आहे. त्यांच्या सहकारी बंगल्यावर जनता दरबार सुरू होता, त्यावेळी त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. काही वृत्तानुसार हल्लेखोराने त्यांच्यावर दगड फिरकावला, तर काही माध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार हा व्यक्तीने अचानक आरडाओरड सुरू केला आणि त्यानंतर तो मुख्यमंत्र्यांवर धावून गेला. त्याने जोरदार चापट मारली, त्याने शिवीगाळ केली, त्यामुळे एकच धावपळ उडाली. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. त्याने हा प्रकार का केला या विषयाची चौकशी सुरू आहे. राजकीय गुन्हेगारी गुंडागिरी हा देशासमोरचा गंभीर विषय आहे. राजकारण, राजकारणी, पुढारी नेते, त्यांची कार्यकर्ते यांच्याविषयी गेल्या काही वर्षात तरुणांमध्ये कमालीची उदासीनता दिसून येत आहे. आता राजकीय शुद्धीसाठी आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकप्रतिनिधींना घरी बसवण्यासाठी आज संसदेत एक मोठी घटना दुरुस्ती करण्याचा प्रस्ताव येणार आहे. त्यावरून गदारोळ होण्याची दाट शक्यता आहे. मुंबईत मागील चोवीस तासात अतिवृष्टीची नोंद करण्यात आली आहे. मात्र कमी दाबाचे क्षेत्र आता मध्य प्रदेशाकडे सर सरकल्याने पावसाचा जोर ओसरणार असल्याची माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. तर मुंबईत आज मोठा पाऊस होणार नसला तरी खबरदारी म्हणून हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट कायम ठेवण्यात आला आहे. परिणामी यंत्रणांना सतर्क ठेवण्यासाठी हवामान विभागाकडून हा अलर्ट जाहीर करण्यात आलाय. दरम्यान आज दुपारनंतर पावसाचा जोर ओसरणार असून पुढे उत्तर महाराष्ट्रातील काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे.
सध्या मुंबईसह महाराष्ट्रात सर्वत्र पाऊस सुरू आहे. त्यातच आता गेल्या दोन दिवसांपासून पुणे शहरात आणि घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस सुरू आहे. पुण्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे पुण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या चारही धरणांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणीसाठा जमा झाला आहे. यामुळे प्रशासनाने खबरदारी म्हणून खडकवासला धरणातून मुठा नदीत पाण्याचा विसर्ग वाढवला आहे. सध्या या धरणातून पस्तीस हजार क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आज सकाळी नऊ वाजता तो वाढवून एकोणचाळीस हजार क्युसेक करण्यात आला आहे. त्यामुळे पुण्यातील अनेक सोसायटींमध्ये पाणी शिरले असून नागरिकांचे रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.